नगर परिषद प्रशासनाची अतिक्रमण हटाव धडक मोहीम सध्या दर्यापूरमध्ये चालू आहे. त्यामध्ये जुन्या वस्तीतील लोकांचे घरे कंपाऊंड वॉल तोडण्यात येत आहे. परंतु रस्त्यावरील अतिक्रमणांना नगर परिषदेचे सीओ दहा रुपयाची पावती घेऊन रस्त्यावरील अतिक्रमणाला बळ देत आहे. दहा रुपयाच्या पावतीमुळे रस्त्यावरील अतिक्रमण करणाऱ्या लोकांची हिंमत वाढलेली आहे. दर्यापुरातील कोणताही रस्ता असो, आज मोठ्या प्रमाणात दर्यापूरमध्ये अवैध प्रकारे कॉम्प्लेक्स बँका उभारण्यात येत आहे. त्यात दर्यापूर नगर परिषद प्रशासनातील सीओ तसेच इंजिनियर आणि इतर कर्मचारी कॉम्प्लेक्स मालकाकडून पैशाचे व्यवहार करून कॉम्प्लेक्सला परवानगी देत आहे का? त्यामध्ये कोणत्याही प्रकारची पार्किंगची व्यवस्था नाही आणि मोठ्या प्रमाणात अतिक्रमण रस्त्यावर झालेले आहे. याकडे प्रशासन लक्ष देणार का? सध्या नगर परिषद प्रशासनाच्या ताब्यात आहे, त्यात कोणत्याही नगरसेवक किंवा नगराध्यक्ष नाही. त्यामुळे प्रशासकीय अधिकारी लोकांना मुजोरीचा जबाब देत आहे, असे लोकांचे मत व्यक्त होत आहे. तरी यांच्याकडे कोणतरी लक्ष देणार का आणि कॉम्प्लेक्स आणि दर्यापुरातील अतिक्रमण दर्यापूर प्रशासकीय अधिकारी हटवणार का, याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागलेले आहे.